नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता पाहायला मिळतं की काव्या पार्थचा रुसवा घालवण्यासाठी आकाश पाताळ एक करून प्रयत्न करत असते. पार्थला काय हवं काय नको ते सगळं बघत असते, पण तेव्हा मात्र रम्या ही सारखीच त्या दोघांच्या मध्ये येत असते. त्यातच आता रम्याला समजलेलं असतं की पार्थ आणि काव्याचं भांडण झालं आहे आणि याचाच ती फायदा घेते. काव्या पार्थला म्हणते की मला शॉपिंगला जायचे आहे, तुम्ही याल का माझ्यासोबत? तेव्हा पार्थ तिला तोंडावर नकार देतो. मग काव्या म्हणते मग मला क्लासला तरी सोडायला येताना तुमच्या गाडीतून. तेव्हा पार्थ तिला म्हणतो तुम्हाला रिक्षाने जाता येतं आणि तुम्हाला तशीही माझ्या गाडीची काही गरज नाही, तुम्ही माझ्या तुम्ही तुमच्या जाऊ शकतात. रम्या आता याचं बोलणं चोरून ऐकत असते. रम्या तिथे येते आणि पार्थला म्हणते चल पार्थ आपण ऑफिसला जाऊया आणि जाताना मला थोडीशी शॉपिंग देखील करायची आहे, मग आता दोघेही एकत्र जाऊया. आता पार्थही लगेच रम्यासोबत जायला तयार होतो. हे बघून काव्याची मात्र खूप चिडचिड होत असते, ती खूप जेलस फील करत असते. तेव्हा काव्यात रम्याला पार्थपासून बाजूला घेते आणि म्हणते तू का गं आमच्यामध्ये करतेस, तुला काही काम नाहीये का आणि तुला तुझ्या आईने शिकवलं नाही का लग्न झालेल्या पुरुषाच्या मागे मागे करू नये. रम्या कान उघडून नीट ऐक, माझा पार्थ नवरा आहे, आजपासनं तू जुनी काव्या मेली, त्यामुळे पार्थ माझ्या मागे पुढे करणं बंद पार्थच्या मागे पुढे करणं बंद कर, समजलं? पार्थ आता फक्त माझे आहेत आणि माझेच राहतील. काव्याचे हे बोलणे ऐकून रौद्र रूप पाहून रम्या मात्र घाबरलेली असते. तिला काही समजत नाही की ही कालपर्यंत पार्थशी कधी नीट न बोलणारी काव्या आज हे काय बोलत आहे. काव्याने रम्याची चांगलीच जिरवलेली असते. तुम्हाला मालिकेतील हा ट्विस्ट पाहायला आवडाल आवडेल का हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.